KOKAN CHA ADARSH YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आणि आज आहे रविवार. रविवार म्हणजे संडे. संडे म्हणजे फंडे. संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. पूर्ण दिवसभर करायची मजा. पण मला आता मजा करता येणार नाही, कारण माझी चालू आहे आता पेपर एक्झाम.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
त्याच्यामुळे त्या एक्झामचा मला करावा लागणार आहे अभ्यास. तर अभ्यास माझा आता चालू करायला लागणार आहे. काल एक पेपर झाला आणि आता पुढच्या शुक्रवारी येईल त्या शुक्रवारी एक पेपर आहे, त्याचा अभ्यास करायला लागणार आहे. तर मे महिना आला आहे आणि मे महिना आल्यावरती ते पावसाचे चिन्ह गावात दिसतात, म्हणजे कधी पण पाऊस पडू शकतो, पावसाची पडण्याची शक्यता असते. आणि तसं आता वातावरण पण एकदम पूर्ण ढगाळ झालं आहे, तर वाटलं तर आज पण पडेल, जसं की काल पडला. काल पडला पण एवढा नाही पडला, थोडाफार पडला. तसाच आज पण वाटतोय पडेल म्हणून. तर तो पाऊस पडला आणि जर आम्ही पात्रा गोळा केला नसला घराच्या बाजू सगळ्याचा, तर तो तसंच भिजेल आणि भिजल्यावरती पात्रा पेटत नाही. आणि आता जर भिजला तर मग आता परत कधी सुकणार, ऊन पडणार नाही, कारण आता पुढचा जून महिना, तर जून महिना तर पावसाचा असतो, त्याच्यामुळं कधी पण पाऊस पडतो, पाऊस पाऊस सुरुवात होतो. तर तो पातेला मला आता गोळा करून पा पेटून टाकायला लाग लागणार आहे. फाटी आम्ही तोडलेली आहे पावसाळ्यासाठी, ती फाटी गोळा केलेली आहे, सुकलेली पण आहेत, पण ती खोपीत आम्हाला भरायची आहे, ती पण भरायची आहेत. आणि शेणी वगैरे आम्ही गोळा करून ठेवलेली आहे, त्या पण आता आपण बाहेर ठेवलेली आहे, अजून खोपीमध्ये आम्ही ठेवले नाही. तर ते सगळं करायच्या आधी मला खोप तयार नीट करायला लागणार आहे, कारण तुटले गेल्या वर्षी जी केलेली होती ती तुटली, ती आम्हाला नीट करायला लागणार आहे. ती खोप नीट करून त्याच्यात फाटी ठेवायची आहे, त्याच्यानंतर त्या गोळा केलेल्या शेणी ठेवायच्या आहेत. नंतर आंब्याचं साठ वगैरे केलेला आहे तो सुकव सुकवलेला आहे, तो सुकवायचा आहे थोड्या बऱ्यापैकी. तर आणि त्याच्यानंतर मग राहिलेली सगळी कामं उरकायची. आणि मी आता चाललो आईसोबत नदीवर, कारण आई जाते कपडे धुवायला आणि मी जातोय माती सॉरी वाळू आणि दगडी आणायला. वाळू मला पाहिजे आणि दगडी मला माशांसाठी पाहिजेत, कारण मी मासे पाळलेत.
शाबास बेटा.
तर आणि ते मासे मी ड्रमात सोडलेत, तर त्यांच्यासाठी मला वाळू आणि माती दगडी आणायची आहेत. तर त्या मला वाळू आणि दगडी घराजवळ पण भेटल्या असत्या, पण त्याच्यात माती मिक्स आणि खराब वगैरे ती परत धुवायला लागली असते. म्हणून नदीवरती आलो आहे, वाळू पण भेटेल, दगडी पण भेटेल आणि ते सगळं मला परत नीट धुवायला पण भेटेल. त्याच्यामुळं आमच्या एक तर घरात पाणी पण नाही, त्याच्यामुळं मग कपडे पण धुवून होतील आणि माझी वाळू आणि दगड पण धुवून होतील स्वच्छ. म्हणून मी नदीवर आलो आईसोबत. आणि आता आमच्याकडे दोन बालड्या कपडे आहेत आणि एक आईकडे आहे आणि एक माझ्याकडे बालडी आहे कपड्याची. आणि आता ऊन पण भरपूर वाढलेलं आहे, गरम झाले, संध्याकाळचं चार वाजले तरी पण ऊन बघा किती आहे. आणि आता वातावरण पण बघा कसं एकदम पावसाळ्याचं झालं आहे, एकदम जरा अब्रान अब्रान आहे पूर्ण. हा तो आंबा जो की आम्ही लहानपणी पाचवी सहावीला असताना आत्याची मुलं आम्ही वगैरे सगळी जेव्हा नदीवर यायचो ना आंघोळीला, तेव्हा आम्ही आंघोळ झाल्याच्यानंतर इथे येऊन बसायचो. तो आता पूर्ण सुकला आहे बिचारा, त्याच्यावरती वीज पडली वाटतं, त्याच्यामुळे तो पूर्ण सुकला आहे. तर आम्ही आता पोचलेलो नदीवर आणि माझ्या मागे सगळी नदीच आहे.
किती सुकले बघा, अजिबात पाणी नाही तिथं. आम्हाला नदीत पण आता काढण्या टाकून पाणी काढायची वेळ आली, एवढी आमची बिकट परिस्थिती आहे पाण्याकडून. तर माणूस वाहून नाही जाणार एवढं पाणी आहे. पाणी त्या पाण्याला वज्रावरचं पाणी बोलतात आणि वज्रावरचं पाणी आणि घागरुंडीचं पाणी हे कधीच संपत नाही. पण आता एवढा उन्हाळा पडला आहे की आता आमच्या घागरुंडीतलं घागरुंडीतलं पाणी पण संपलेलं आहे. हे पूर्ण जे शेवाळ लागले आहे तेवढं पाणी असते या पूर्ण कातळाच्या वरती, आणि आता ते कमी झालं आहे. इथे एक खांब पडला आहे पुलाचा. हा इथं आमचा पूल होता एक जुना. हे बघा, हे दोन खांब त्याचे दिसू शकतात. पावसाळ्यात पूर्ण वाहून गेला आहे, एवढं पाणी आलेलं आमच्याकडं. आणि आता कपडे धुवायला पाणी नाही नदीत, एवढी बिकट परिस्थिती आली. पावसाळ्यात भरपूर पाणी असते या नदीला. हा बघा, या सगळ्या मोटार टाकले, ते बघा, ती मोटार तर बुडायला पण पाणी नाही आमच्या नदीत. म्हणजे नदीत मोटार पण बुडू शकत नाही एवढं पाण्याची आमची बिकट परिस्थिती आली. एवढ्या दगड्या बस झाल्या. ही बघा कशी गुहा आहे आमच्याकडं कातळाला. आ पांढऱ्या दगडी पण मी घेणार आहे. शिव्या द्यायला लागले मला माझ्या नाव, आदर्श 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 ओरडायला लागले. अजून मार खाण्यापेक्षा आपण तिच्या तिथं गेलेलं बरं, कारण तिला वाटतं की आमच्या नदीत आऊत घेतात. आऊत घेणं म्हणजे मे महिन्याच्या टायमाला त्या घटना होतात. दुपारच्या एक ते तीनच्या दरम्यान आऊत घेतात. म्हणजे नदीत भूतबीतं असतात ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे आता. तर ते माणूस पोहायला गेल्यावरती त्यांना आतमध्ये पाण्यामध्ये ओढून घेतात असं तिला वाटतं. पण आता भूतं काय पाणीच नदीत नाही राहिलं तर कुठं ओढून घेणार. मासे पकडायला तर नदीत आमच्या मासे पण नाही झाले आता. एवढं आमच्या नदीचं पाणी चांगलं आहे बघा, किती पाणी चांगलं आहे. एवढ्या चांगल्या पाण्यातनं काय मासे राहणार. तरी थोडीफार मासे ते काय एकदम खाली तळाला वेळ असतात, त्याच्यामुळे काय पकडायला पण भेटत नाही. आणि पोहायचं म्हटलं तर पाणी पण एवढं चांगलं नाही की मी पोहून पो पोवीन आणि आंघोळ बिंघोळ करीन. पहिले अशी आमच्या नदीची एवढी परिस्थिती वाईट नव्हती जी की आता आले, कारण याच्या अगोदर आमच्या तिवऱ्यात धरण होतं, त्याच्यामुळं त्या धरणामुळं पाण्याचा साठा राहायचा आणि नदी वाहती असायची. पण ते धरण फुटल्यावरती आता पाणी पूर्ण कमी होत चाललं आहे हळूहळू, हळूहळू नाही, सगळं पूर्ण कमीच होत चाललं आहे. जो आमची नदीतले एक ठि दोन ठिकाण आहेत, वजर आणि वजर म्हणजे आता आम्ही आलो आहे ते पूर्ण, आणि दुसरं म्हटलं तर घागरुंडी जे इथं खालीच आहे, ती पण बघूया आपण जाताना किती सुकली ती. तर आणि ह्या दोन ठिकाणी पाणी असायचं आमच्या पूर्ण मे महिना जाय जायचं ह्या पाण्यावरती.
Few moments.
Later.
तर विचार चालला आहे माझा, अभ्यास करू तर करू कुठनं, म्हणजे रिव्हिजन करू का नवीन पाठांतर करू? नवीन पाठांतर करायचं म्हटल्यावरती सगळं इंग्लिश आहे आणि इंग्लिश पाठांतर करायचं म्हटल्यावरती आईन्स्टाईनचा मेंदू माझ्या मेंदूमध्ये घालायला लागेल, तेव्हा माझ्या इंग्लिश पाठ होईल. बट काहीच अशक्य नसतं, शक्य असतं सगळं. Practice makes man perfect. Practice केल्यावरती सगळं बरोबर होतं. आणि टायमिंग झाला आहे आमच्या तिवरे एस टी यायचा, तर तिवरे एस टी पण आमची आली बघा. ते बघा, आईचं सगळं झालं आहे, कपडे बिपडे धुवून झाले आणि आता आपण मी आता घरात जातो. आई उद्या कामावर जाणार असेल ना? मला पण उद्या सकाळी जायचं आहे तुझ्यासोबत. मी काय बोलतो आई, अठ्ठावीस तारखेला माझा शेवटचा पेपर होणार ना, मग मामाकडे जाऊ काय अठ्ठावीस तारखेच्या नंतर? कारण शेवटचा म्हणजे थेरीचा शेवटचा पेपर होणार आहे. एक ऑनलाईन आहे, तो पुढच्या महिन्यात आहे, तो कधी आहे त्याची डेट नाही आली अजून. मग तू पण येशील काय? जाऊया आपण गाडी घेऊन एक दिवस. मग मी कशाला जाऊ, तू नाहीस आणि एक तर तू नसल्यावर मला तिथं मग कसं तरी वाटतं. हम्म त्या आईला आमच्या मामा मामाकडे न्यायला म्हटल्यावरती लय हे अशी कोणती हे आहे बघा पोरगी जी की आपल्या घरात जायला तिला हे बघायला पाहिजे. मग हे अशी आमची आई, तिला मी मामाकडे नेतो तरी मामाकडे पण यायला जम हे करते. मग आता काय बोलायचं.
One hour later.
खेळायला आता मन करतं पण खेळायला आता पोरं पण नसतात आणि टाईम पण नसतो, कारण आता जो तो ज्याचं ज्याचं शिक्षण आमचं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. म्हणजे सगळ्यात घरात तर आम्ही सगळ्या भावंडांनी इंजिनिअरिंगच केले त्याच्यामुळं. पण माझ्या एका बहिणीची, माझ्या माझ्या सख्या बहिणीची इंजिनिअरिंग आता कंप्लीट झाली, ती आता मुंबईला चांगली कामाला आहे. माझी इंजिनिअरिंग चालू आहे, माझ्या भावाची इंजिनिअरिंग चालू आहे आणि दुसरी बहीण माझी तिची पण इंजिनिअरिंग चालू आहे आणि एक बहीण आहे तिची सी एचं लास्ट वर्ष चालू आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला एकत्र भेटणं पॉसिबल होत नाही, म्हणजे शक्य होत नाही. तर आमच्याकडं पाणी आधीच भरपूर आहे, त्याच्यामुळं सारखी सारखी आंघोळ करायला पण आम्हाला पाणी कमी पडतं,
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
त्याच्यामुळं मग काय करूसं पण वाटत नाही जास्त हालचाल. तरी पण मी बघणार काय ना काहीतरी उत्सापात्या करतच राहणार. गप बसून मला मग वैताग येतो, मग झोप येते आणि मग झोप आली की मग झोपायला गेलो की मग घरचे बोलतात की नुसता झोपा काढतोय, फे परीक्षा आल्या, अभ्यास नाही करत, हे नाही करत, असंच पास होणार काय, असंच हे होणार काय. त्याच्यामुळं मग घरात गप बसलं तर मग घरचे तर तुम्हाला माहिती आहे की किती काय काय बोलतात ते. एका अर्थी घरचे जे बोलतात की अभ्यास कर वगैरे ते आपल्या स्वतःसाठी चांगलंच असतं, कारण ते पण कधी असं बघत नाहीत की आपल्या मुलाचं वाईट व्हावं, तो पण म्हणजे असं सारखा सारखा अभ्यास करायला हवा, त्या मुलाचं फ्युचर चांगलं होण्यासाठी ते आपल्यासारखा अभ्यास करायला सांगतात. पण शेवटी आता मुलाचा मेंदू तो मुलाचा मेंदू असतो, कारण मुलांना तर माहीत आहे, एक बार मुलगी असते, मुलगीला अभ्यास करायला काय वाटत नाही, पण मुलांना जास्त करून अभ्यासाचा जाम कंटाळा येतो.
मीच नाही, असं माझा भाऊ दुसरा आहे, त्याला पण वैताग येतो.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
चुप, बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
पण त्याची जी बहीण आहे, म्हणजे माझी पण बहीण आहे, त्या सगळ्यांना अभ्यासाला काय वाटत नाही करायला, पण कसं तरी आम्हाला मग करायला लागतो शिव्या वगैरे खाऊन घरच्यांच्या.
A few moments later.
मी आता आलो आहे जंगलात, असंच फिरत फिरत आलो आहे. सावली पण आहे आणि गार वारा पण सुटला आहे. काहीतरी शोधत राहायचं, नाहीतर काहीतरी दगडी मार, हे कर ते कर, ह्या का असं करण्यात मी एक्सपर्ट आहे.